नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पांढरी रेंगेपार परिसरातून रेतीची अवैधरित्या चोरी, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष. तलाठी मुख्यालयात राहत नसल्याने तालुक्यात वाढले चोरीचे प्रमाण. sadak arjuni तालुक्यातील रेंगेपार पांढरी परिसरातील एका महसूल विभागाच्या नाल्यातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या रेतीचा उपसा करून वाहतूक केली जात असल्याचे चित्र आहे. असे असले तरी याकडे स्थानिक महसूल विभागाचे सातत्याने हेतुस परस्पर दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. हा प्रकार तलाठी साजा क्रमांक 11 येथील आहे. स्थानिक तलाठी मुख्यालयात राहत नसल्यामुळे सदर भागात मोठ्या प्रमाणात चोरीचे प्रकार सुरू आहे. तलाठी व मंडळ अधिकारी यांचे हेतुस परस्पर दुर्लक्ष गौण खनिज वाहतूक करणाऱ्या लोकांकडे होत असल्याने खुलेआम रेतीची चोरी या भागातून सुरू आहे. अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करणाऱ्या माफियांकडून कारवाई न करण्यासाठी प्रति वाहन 10,000 रुपये एंट्री कथित अधिकाऱ्याला देण्यात येत असल्याचेही दबक्या आवाजात बोललं जात आहे. स्थानिक रेती माफियांनी या नाल्यातील रेतीचा पावसाळ्यापूर्वी मोठ्या प्रमाणात उपसा करून त्याची साठवणूक अनेक ठिकाणी करून ठेवली आहे. रेती माफिया रात्रीच्या वेळेस रेवणी नाल्यातून रेतीचा उपसा करून त्याची ट्रॅक्टरने वाहतूक देखील करतात. हा प्रकार मागील बऱ्याच महिन्यापासून सुरू आहे, पण संबंधित विभागाकडून कुठलीही कारवाई होत नसल्याने रेती माफियांची हिंमत वाढली आहे. जिल्ह्यात रेती डेपो सुरू झाले नसल्याने रेती माफिया रेतीची अतिरिक्त दराने विक्री करत आहे. यामुळे बांधकाम करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांची लूट होत आहे. रेवणी नाला हा प्रादेशिक वन विभाग व नागझिरा अभयारण्याला लागून आहे, तर हा परिसर कोर झोनमध्ये येतो. असे असले तरी या परिसरातून रेतीची अवैध वाहतूक सुरू असल्याने वन्य प्राण्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला आहे. पण या प्रकाराकडे वन्यजीव व महसूल विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याने लाखो रुपयाचा महसूल बुडविला जात आहे. रेंगेपार नाल्याची रेती मालेजुंगा, पांढरी, डोंडा, मुरपार, राम, कोसमतोंडी परिसरात अधिक दराने विक्री केली जात आहे. रेती माफियांनी पांढरी, मालीजुंगा, रेंगेपार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेतीची साठवणूक करून ठेवली आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.